नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. आयुष्य कधी नदीसारखं शांत वाटतं, तर कधी प्रवाहात हरवल्यासारखं. ही कथा यश, अपयश किंवा प्रेरणेपेक्षा थोडी वेगळी आहे. ही कथा स्वतःकडे परत येण्याची आहे. जर तुम्ही सध्या गोंधळात असाल, थकल्यासारखं वाटत असेल किंवा मी मागे तर नाही ना असा प्रश्न तुम्हाला पडत असेल, तर ही कथा तुमच्यासाठी आहे. एका गावाच्या कडेला एक शांत नदी वाहत होती. त्या नदीकाठी रोज एक मध्यमवयीन माणूस येऊन बसायचा. ना तो मासेमारी करायचा, ना कुणाशी बोलायचा. फक्त बसून नदीकडे बघायचा. गावकऱ्यांना कुतूहल वाटायचं. कोणी म्हणायचं हा अपयशी आहे, कोणी म्हणायचं आयुष्यात काहीच उरलं नाही म्हणून इथे बसतो. एक दिवस एक तरुण मुलगा त्याच्याजवळ येऊन बसला आणि त्याला विचारलं, काका, तुम्ही इथे रोज येऊन काय करता? तो माणूस हसला, म्हणाला, मी माझं आयुष्य ऐकतो. मुलगा गोंधळला, नदीकडे बघून? माणूस म्हणाला, हो, कारण आयुष्य नदीसारखंच असतं. पहिला धडा, थांबणं म्हणजे संपणं नाही. तो माणूस म्हणाला, पाहिलंस का, नदी कधी कधी शांत असते, कधी जोरात धावते, पण ती कधीही थांबत नाही. लोक जेव्हा आयुष्यात अडचणीत येतात, अडकतात, तेव्हा स्वतःलाच दोष देतात. माझं आयुष्य थांबलंय. पण खरं सांगू, आयुष्य थांबत नाही, आपणच थोडा वेळ चालणं सोडतो. मुलगा शांतपणे ऐकत होता. दुसरा धडा, प्रत्येक वळणाचा अर्थ असतो. माणूस पुढे म्हणाला, नदी सरळ का वाहत नाही माहीत आहे? मुलगा म्हणाला, दगड डोंगर असतात म्हणून. बरोबर, माणूस म्हणाला, पण तेच दगड नसते तर नदीचं अस्तित्वच नसतं. आयुष्यात येणाऱ्या अडचणी आपल्याला त्रास द्यायला नाही, तर आपल्याला घडवायला येतात. तिसरा धडा, वेग म्हणजे सगळं काही नाही. नदीकडे पाहत तो म्हणाला, लोकांना वाटतं जो वेगात आहे तोच पुढे आहे, पण खोल नदी शांत वाहते आणि उथळ नदीचं उथळ नदीच जास्त आवाज करते. आयुष्यातही, तो म्हणाला, जे शांतपणे स्वतःवर काम करतात तेच खऱ्या अर्थाने पुढे जात असतात.
चौथा धडा, तुलना विषासारखी असते. माणूस हसत म्हणाला, एक नदी दुसऱ्या नदीशी तुलना करत नाही. ती मोठी आहे, मी लहान आहे, असं कधी म्हणत नाही. पण माणूस माणूस मात्र रोज स्वतःची इतरांशी तुलना करून स्वतःचा आनंद गमावतो. पाचवा धडा, शेवट म्हणजे रूपांतर. मुलगा विचारतो, पण नदी शेवटी समुद्रात जाऊन संपते. माणूस शांतपणे म्हणतो, ती संपत नाही, ती मोठी होते. काही गोष्टी संपल्यासारख्या वाटतात, नातं, नोकरी, एक स्वप्न, पण ते शेवट नसतो, ते रूपांतर असतं. शेवटचा धडा, स्वतःशी प्रामाणिक राहा. माणूस उठताना म्हणाला, मी आयुष्यात खूप हरलो, खूप चुकलो, पण एक गोष्ट शिकलो, स्वतःशी खोटं बोलणं थांबवलं. तेव्हाच आयुष्य शांत झालं. तो निघून जातो. मुलगा नदीकडे पाहत राहतो. नदी वाहत असते, शांत, निरंतर. आयुष्य कठीण आहे म्हणून आपण कमकुवत नाही. कधी कधी थांबणं हरलेपण नसतं, ते समजून घेणं असतं. जर ही कथा तुमच्या मनाला थोडीशीही स्पर्श करून गेली असेल तर कुणा एकाशी शेअर करा आणि मनस्पंदला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक मनाला ऐकून घेतलं जाणं गरजेचं असतं. धन्यवाद.